प्रधानमंत्री आपको अपने आप को ओबीसी कहते हैं, फिर बीच में थोड़े कंफ्यूजन में आ गए थे। पहले कहते थे मैं ओबीसी हूं, बीच में कहने लगे कि हिंदुस्तान में सिर्फ दो जात है, एक अमीर और एक गरीब। तो उनको पहले तो ये डिसाइड करना है कि जात हिंदुस्तान में है या नहीं है। और दूसरी बात, चाहे वो ओबीसी है या ना है, हिंदुस्तान के पचास प्रतिशत लोग, तकरीबन पचास प्रतिशत लोग ओबीसी वर्ग के हैं। दलित पंद्रह परसेंट हैं, आदिवासी आठ परसेंट हैं। हम चाहते हैं कि jati janaganana हो, हम चाहते हैं जिसकी जितनी आबादी है देश को पता लगे। आज ओबीसी वर्ग को यह नहीं मालूम कि ओबीसी कितने हैं देश में,
कि हमारे आदिवासी भाई एस टी के रूप में उनकी पहचान खो दे, आदिवासी के रूप में उनकी पहचान खो दे, उनकी ताकत से उनकी जो पहचान बनी है वो बिखर जाए।
वो रेलेवेंट है। क्यों? क्योंकि मैं आपको उदाहरण देता हूं, बड़ी बड़ी कंपनीज में आपको ओबीसी नहीं मिलेंगे, दलित नहीं मिलेंगे, आदिवासी नहीं मिलेंगे। आपको मैंने नब्बे जो हमारे आई ए एस ऑफिसर देश को चलाते हैं उनका उदाहरण दिया, उधर आपको सिर्फ तीन मिल रहे हैं। हेल्थ केयर सिस्टम में, एजुकेशन सिस्टम में आपको ओबीसी, दलित, ट्राइबल नहीं मिलेंगे। तो मैं ये सवाल उठा रहा हूं।
congress आपका आरक्षण छीन लेगी। congress के शाही परिवार के हमेशा से ये मानसिकता रही है, कोई देश पर राज करने के लिए पैदा हुआ।
महाराष्ट्रात एकीकडे जातीच समीकरण जुळवाजुळवी चालू आहे, तर एकीकडे जातीचं ध्रुवीकरण करून राजकारण करायचा प्रयत्न चालू आहे. congress म्हणत आहे आम्ही सत्तेत आल्यावर जातीय जनगणना करू, तर Bjp त्याला विरोध करताना दिसून येतोय. आपण जाती निर्मूलनाच्या लढ्यात आणि घटनेत नमूद असलेल्या समता या तत्वाच्या विरुद्ध दिशेने तर प्रवास सुरू केलेला नाही ना? जातीय जनगणना करणे महत्त्वाचे की जाती व्यवस्थेचे निर्मूलन करणे महत्त्वाचे, आणि या जाती व्यवस्थेवर उपाय काय, हेच आपण आज पाहणार आहोत. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या सरकारने जातीय जनगणनेचा निर्णय घेतल्यानंतर आता संपूर्ण देशभर जातीची जनगणना करण्यात यावी अशी मागणी संघटना करताना दिसत आहेत. यातच congress नेते Rahul Gandhi यांनी तर जातीय जनगणना म्हणजेच समाजाचा एक्सरे असल्याचं मतही व्यक्त केलेलं आहे. विशेष म्हणजे जातीविहीन समाजनिर्मिती हे ज्यांचे ध्येय आहे अशी आंबेडकरवादी, साम्यवादी, समाजवादी मंडळीसुद्धा हीच मागणी करताना दिसत आहेत. यामुळे जातीय जनगणना मूलभूत कल्याणकारी योजना असावी त्यातून वंचित समूहांना त्यांच्या उन्नतीची गुरुकिल्ली मिळणार असावी असा काहीसा सार्वत्रिक समज आज पसरलेला पाहावयास मिळतोय. या परिस्थितीत बाबासाहेबांनी या जाती व्यवस्थेचे निर्मूलन करण्याबाबत निसंदिग्ध भूमिका घेऊन जातीविहीन समाजनिर्मितीसाठी जो लढा उभारलाय आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून जे समतेचे स्वप्न पाहिले त्याच्याच उलट दिशेने तर आपण प्रवास करत नाही ना, असा प्रश्न येथे उद्भवतोय. भारतीय समाज वर्ग बंदिस्त करून जातीची निर्मिती केली गेली आणि अन्याय व भेदभाव ज्या कुटिलतेने चिरस्थायी करण्याचा प्रयत्न केला गेलाय त्याला संपूर्ण जगात तोड नाही. या जाती व्यवस्थेने मूठभर लोकांना श्रेष्ठत्व बहाल करून बहुसंख्य समाजाला आणि समस्त स्त्रीवर्गाला गुलामगिरीत ढकललेले आहे हे वास्तव कुणीच नाकारू शकत नाही. अस्पृश्यतेची अमानुष प्रथा आणि विधवा स्त्रीला सती जाण्यास भाग पाडण्याची तथाकथित उच्चवर्गीय परंपरा याच जाती व्यवस्थेतून निर्माण झाल्या आहेत. भारतीय समाजाला असंख्य जातीत विभागून एक प्रकारे त्यांचे कृत्रिम शिकारच या समाजव्यवस्थेने केलेले आहे. माणसा माणसात दुरावा, मत्सर, द्वेष आणि फुकाचा अहंगड निर्माण करून व्यक्तीचे स्वातंत्र्य, प्रतिष्ठा आणि सन्मान धुळीस मिळवण्याचे समाजविघातक कार्य या जाती संस्थेनेच घडवून आणले आहे. अनेक जातीत विभागला गेलेला हा देश परकीय आक्रमकांच्या स्वाऱ्यांना सहज बळी पडला होता. याच्या मुळाशी असलेल्या सामाजिक ऐक्य भावनेचा अभाव ही जाती संस्थेची देणगी आहे. अशा प्रकारे आपल्या देशाचे आणि समाजाचे शक्य तेवढे वाटोळे करून माणुसकीला छिन्न छिन्न करणारी जात नावाची ओळख कोणत्याही शास्त्रीय कसोटीवर टिकणार नाही. तरीही जा जातीय जनगणनेचा निर्णय घेऊन याला अत्यंत हिणकस, दुष्ट आणि भेदभाव करणाऱ्या जातीय संस्थेला अधिकृत मान्यता देण्यात येत आहे. हे अत्यंत दुर्दैवी असून परिवर्तनवादी व समाज हितचिंतक मंडळींना पुन्हा एकदा अंतर्मुख होऊन विचार करण्यास प्रवृत्त करेल अशा आधुनिक दृष्टिकोनातून या प्रश्नाचा सम्यक आणि सडेतोड परामर्श समजून घेण्याची गरज आहे. धर्मनिरपेक्षता हा भारतीय राजघटनेचा मूलभूत रचनेचा अविभाज्य भाग असताना सरकारने जाती मोजणे म्हणजे एखाद्या विशिष्ट धर्मातील समाज विभागणीस मान्यता दिल्यासारखेच आहे आणि ते होईल. समता, व्यक्तिस्वातंत्र्य आणि लोकशाही समाजनिर्मिती ही राजघटनेची मुख्य उद्दिष्टे आहेत. अन्याय, विषमता व भेदभाव यांची जननी असलेली जातीसंस्था जमेस धरून जनगणना करणे म्हणजे या उद्दिष्टांना दुय्यम लेखून व्यवहार करणेच होय. आजच्या मानवाने आपली बुद्धी सामर्थ्याच्या जोरावर केलेल्या अनेक शास्त्रीय प्रगतीचा लेखाजोखा आपल्यासमोर आहेतच. आज दळणवळण आणि संचारसेवेमुळे संपूर्ण जग एका क्लिकवर उपलब्ध झाले आहे.
चंद्रावरील वातावरणाचा अभ्यास करून मंगळावर वस्ती करण्याची कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी विज्ञान पुढे सरसावले आहे. सूर्य, चंद्र, ग्रह, तारे यांचा वेध घेऊन अफाट नैसर्गिक शक्तींचे रहस्य आधुनिक विज्ञान उलगडून दाखवत आहे. मेडिकल सायन्स, रोबोटिक सर्जरीचा पल्ला गाठून तंत्रवैज्ञानिक शोधांच्या आधारे विस्मयकारक रीतीने माणसाला जीवनदान देत आहे. माणसाच्या बौद्धिक सामर्थ्याची ही विलक्षण झेप असीमित करणारी आहे. एकूण पर्यावरण रक्षणासाठी मनुष्यसुद्धा पुढाकार घेत आहे. कृत्रिम प्रज्ञा माणसाला एक प्रकारे अमरत्वाकडे घेऊन जात आहे. अशा वैज्ञानाने आणि अशा वैज्ञानिक कालखंडात कोणताच शास्त्रीय आधार नसलेल्या जाती संस्थेस अनुसरून मानवी कृती करणे म्हणजे माणसाने स्वतःची केलेली वांचनाच ठरणार आहे. त्यामुळे याच समयी राष्ट्रीय ऐक्यास बाधा आणणारी जात जाणीव पूर्णपणे टाळून देणे हेच घटनात्मक नैतिक नैतिकतेला अनुसरून योग्य वाटते. आरक्षण हे सुद्धा मागास व वंचित जाती समूहांना संधी निर्माण करून देण्यासाठीच आणले गेले असून त्यातून जाती अंताचा मार्ग प्रशस्त करणे हेच उद्दिष्ट आहे. मात्र बाबासाहेब गेल्याच्या पश्चात हे उद्दिष्ट दुर्लक्षित राहिल्याचे दिसते. आरक्षण मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी जातीय अस्मिता, जातीय संघटन, जातीय पुढारपण, जातीय मतपेटी याद्वारे जात जाणीव अधिक मजबूत होत गेली आहे. हे कटू आहे पण सत्य आहे. जातीचा फोलपणा, आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन देणे, एक नागरिक म्हणून लोकशाहीतील प्रगल्भ भूमिका घेणे, खाप पंचायतीस ठाम नकार देणे, ऑनर किलिंगसारख्या हिंस्त्र प्रवृत्तींचा बिमोड करणे, जातीय अहंकाराचे विसर्जन या सर्व आघाड्यांवर एकूण निराशाजनक स्थिती असल्याचे स्पष्ट दिसून येते. हे त्याचेच द्योतक आहे असेही म्हणावं लागेल. आरक्षण हे जाती उन्नतीसाठी नसून जाती अंतासाठीही आहे. सध्या याचा संपूर्ण विसर पडला आहे. साध्य विसरायला लावून साधनांमध्ये समाजाला गुंतवून ठेवणे राजकर्त्यांना सोयीस्कर वाटू लागले आहे. असे पाहिले तर आरक्षणाने सुद्धा समाजातील खूपच थोड्या लोकांना संधी मिळालेली आहे. अनेक खात्यातील सरकारी पदे भरली जात नाहीत. मोठा बॅकलॉग बाकी आहे. खाजगीकरणाच्या धोरणामुळे सरकारी नोकऱ्या पर्यायाने आरक्षण संपुष्टात आले आहे. खाजगी क्षेत्रात आरक्षण मिळणं शक्य दिसत नाही. त्यामुळे केवळ आरक्षणानेच आपले प्रश्न सुटतील अशी शक्यता नाही. उच्च शिक्षण महागडे झाले आहे. निवडणुका पैशाशिवाय जिंकता येत नाही. आरोग्य व्यवस्था सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेली आहे. सरकारी दवाखान्यात औषधे, यंत्रसामग्री आणि डॉक्टर कर्मचारी यांच्या अभावामुळे मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या असल्याचे बरेचसे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहेत. अनेक गावे, वस्त्या, तांडे, शहरे पिण्याच्या शुद्ध पाण्यापासून वंचित आहेत. भ्रष्टाचाराने आणि महागाईने कळस गाठला आहे. लाखोंच्या संख्येने शेतकऱ्यांची आत्महत्या झाले आहेत आणि होत आहेत. एकूण काय तर दिवस रात्र काबाड कष्ट करून सुद्धा सामान्य माणसाला रोजचे जगणे कठीण होत आहे. विधिमंडळात आणि संसदेत त्यांचे दुःख जाणणारे कोणी दिसत नाहीत. विशेषतः विविध सरकारांनी जागतिकरणाचे जागतिकीकरणाचे धोरण राबवल्याने परिस्थिती अधिकच बिकट येथे झाल्याचे जाणवते. मूठभर श्रीमंताकडे संपत्तीचा अफाट केंद्रीकरण झालेलं आहे. त्यामुळे दारिद्र्याची भीषणता विषण्ण करणारी आहे. कायम रोजगार नाहीसा झाला असून कंत्राटी कामगारांच्या रूपाने वेठबिगारी फोफावते आहे. त्यामुळे केलेल्या कामाचा पुरेसा मोबदलाही मिळेनासा झालाय. कल्याणकारी राज्यव्यवस्था नष्टप्राय होत चालली आहे. सन्मानाने जीवन जगण्याचा हक्क कागदावरच राहिलेला आहे. स्त्रियांवरील अत्याचार दिवसागणिक वाढत आहेत. अस्वस्थ तरुण अंमली पदार्थ, माफिया, गुन्हेगारींच्या आहारी जाताना दिसतोय. यामुळे गुन्हेगारांना राजाश्रय मिळत आहे. ही सर्व परिस्थिती मन हेलावणारी आहे. बसता उठता शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर या महापुरुषांच्या नावाचा अखंड जप करून जनतेशी अशी वाताहात कोणत्या धोरणामुळे होत आहे हा प्रश्न पडतो. कोण आणि कशासाठी करत आहे हाही मोठा प्रश्न उद्भवतो. याचा डोळसपणे आपण सर्वांनी विचार करण्याची वेळ आता आली आहे. विशिष्ट उद्योगपतींना लाखो कोटींची कर्ज माफ करून विदेशी बँकांमध्ये लाखो कोटी हस्तांतरित करून दरवर्षी बजेटमध्ये याच श्रीमंत आहेरे वर्गाला कर सवलती देऊन जनतेचे कोणते कल्याण साधले जाणार आहे? शिक्षण, आरोग्य, घरे, रोजगार निर्मितीसाठी पैसा कुठून उपलब्ध होणार आहे? आपण याचा विचार करण्याची आता खरी वेळ आलेली आहे. आता खरी गरज आहे. राज्यघटनेच्या तत्वानुसार जनतेच्या वैज्ञानिक जाणीवा जोपासल्या जाव्यात. कायद्याच्या राज्याचे काटेकोर पालन व्हावे. रोजगाराचा हक्क मिळावा. मार्गदर्शक तत्वात समाविष्ट केलेल्या कल्याणकारी कार्यक्रम अंमलात याव्यात अशी अपेक्षा आहे. खरे तर राज्यकर्त्याने प्रामाणिकपणे ही भूमिका बजावली असती तर ज्याप्रमाणे एकोणीसशे पन्नास साली अस्पृश्यता हा कायद्याने गुन्हा ठरवला गेलाय त्याचीच पुढची पायरी गाठून आज संपूर्ण जाती व्यवस्था संदर्भात कायदा करून राष्ट्रविरोधी घोषित केली जाणे गरजेचे होते. पण आरक्षणाच्या नावाखाली जाती व्यवस्थेला अभय देण्यात आले. त्यामुळे लोकशाही, समाजवादी व प्रजासत्ताक देश निर्माण करण्याचे ध्येय मागे पडत चाललेले आहे. याला केवळ राज्यकर्तेच जबाबदार आहेत असे नव्हे तर एक देशाचा सुजाण नागरिक म्हणून आपण कोणती भूमिका घेत आहोत हेही तितकेच महत्त्वाचे आहे. आज जरी जवळपास सर्वच पक्ष संघटना जातीय जनगणना करावी या मताच्या असल्या किंवा नसल्या तरीही जाती निर्मूलनाच्या अंगाने, जाती विच्छेदनाच्या अंगाने कास्ट ॲनिहिलेशन या प्रश्नाकडे कोण पाहताना दिसत नाही. संत तुकारामांनी म्हणल्याप्रमाणे सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. या तुकाराम महाराजांच्या सत्यनिष्ठेस अनुसरून जे अंगीर जे अंगीकारले पाहिजे व सर्वांनी मिळून जाती अंतासाठी प्रयत्न केले पाहिजे. यासाठी या विषयावर शाळा, महाविद्यालयात परिसंवाद किंवा कार्यशाळा घेतल्यास ते अधिक उपयुक्त आणि अर्थपूर्ण होईल असे मला वाटते. जातीयतेच्या विषमतावादी मानसिकतेला सोडचिठ्ठी देऊन घटनात्मक मूल्यांवर आधारित असलेली समतेच्या नवा जाणीवा जागृत करणे महत्त्वाचे आहेत. शेकडो वर्ष भारतीय समाजातील समस्त स्त्री पुरुष वर्गाला छळणारी जात नावाची कीड समूळ नष्ट करणे आता काळाची गरज आहे. धन्यवाद. मी Sushant Gavali.